करते. ए, दाखवून घेणार नाही बरं.
रडते ती, चल. मी डायरेक्ट तिकडे ॲडमिट करत असतो.
पोट दुखायले, पाण्यामध्ये पोट दुखायले.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये आणि चॅनलवरती सुद्धा. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चला हे बघा, आज मॅडमची तब्येत लई खराब आहे, शिवानीची तब्येत लई खराब झाली. काय झालं तुला?
डोकं दुखत आहे.
डोकं दुखतंय तुम्हाला?
पाय पाय दुखत.
प- आ? पाय कशाने दुखते तर? हा,
काय?
कितीच अवघड काम आहे. हा,
हम्म.
तब्येत कशी काय खराब झाली? उपास नाही धरू द्याला म्हणून का?
नाही हो.
मग सोमवारचा उपास नाही धरू द्याला म्हणून तर झालं का?
हम्म.
हा मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आज तिला दवाखान्यात नेलं होतं. दवाखान्यातून आणलं तिला, दुपारी दवाखान्यात नेलं तिला, तब्येत खराब झाली तिची. हा, आणि परत सांगतो, म्हणजे असे कमेंट असं नका करू, म्हणजे कमेंटमध्ये असं नका करू, मनाच्या अंदाजे नका लावू. काय असेल तर मी तुम्हाला सांगेन. जर आता कमेंटमध्ये म्हणलं ना शिवानी तब्येत खराब आहे, तर लगेच म्हणतात प्रेग्नंट आहे का, असंच आहे का, तसंच आहे काय, असं काहीच नाही आहे. असं काय असेल तर मी तुम्हाला सांगेन ती गोष्ट, आहे का नाही? आहे का नाही?
हम्म.
हां, असं काहीच नाही, असं काहीच नाही आहे. ते थोडी तब्येत खराब झाली, ती पोटात दुखत होतं आणि जरा अशक्तपणा आला. तिचं रक्त खूप कमी आहे, लय रक्त कमी आहे तुझं.
वाढन.
कवा कवा वाढन मग, कवा वाढन रक्त?
वाढन.
मग तुम्हाला सांगतो, ते डॉक्टर मला एवढी बोलली, एवढी बोलली डॉक्टरने तिथं, ही अशी चक्कर आल्यासारखं करत होती दवाखान्यामध्ये. तुम्ही बा सण मला तर मला सहनच नव्हतं होत. मी म्हणलं हे काय, ती अशी डायरेक्ट चक्कर आल्याने करीत होती आणि डायरेक्ट अंग असं सोडून देत नाही अंगावर. आणि आता बसली बघा, इंजेक्शन बिंजेक्शन घेतले आता सकाळी. आता ही गोष्ट तुम्हाला मी कधी सांगत असेल, सकाळची गोष्ट सांगतोय. सकाळी झाली ही गोष्ट. सकाळी तिला दवाखान्यात नेलं. दवाखान्यात ती म्हणजे मला कसं झालं अचानक म्हणजे, आणि मग चक्कर आल्यासारखं करायला लागली. चक्कर म्हणजे ती अशी उभा पण राहू शकत नव्हती, पण तिला अं, कसं तरी तिथपर्यंत नेलं दवाखान्यामध्ये. डॉक्टरांनी इंजेक्शन बिंजेक्शन दिले तसे. तेव्हा हे इथं बसली. आता तुम्ही माणसांनी मी व्हिडिओ करून नाही काढला त्याच्यात, तर असे व्हिडिओ नसतं काढत मी. आपल्याला ब्लॉगिंग करायची आहे, पण अशी पण ब्लॉगिंग नाही करायची की आपलं दुखणं दाखवायचं आहे आणि त्याच्यावरती हे करायचं आहे. आपलं कसं असतंय, काय म्हणते त्याला, कसं असतं सांग?
नाही दाखवायला पाहिजे.
हां,
आपण म्हणजे दुखतंय ना त्याला बघायला पाहिजे.
व्हिडिओ नाही काढायला पाहिजे.
मग तेच दुखतंय ते बघायला पाहिजे. व्हिडिओ काढा, पण दुखणं झाल्यावर दुखणं मी तुम्हाला सांगितलं की दुखतंय बाबा काय नाही, ते व्हिडिओ थोडा तुम्हाला ॲड बी करतो मी पुढं मागे कुठंतरी ॲड बी होईन ते व्हिडिओ, ते बघा तुम्ही, तुम्हाला सांगतो मी. हे बघा रडत होती ती दुपारी, एवढी रडत होती. आणि आता मम्मी येईन, मम्मी आल्यानंतर बघू. आज मी तीन चार वेळेस घरी आलो आहे, सारखं घरी येणं चालू आहे माझं, जाणं चालू आहे. तिला मी सफरचंद आणून दिले, डॉक्टरांनी दवाई पण दिली. तुला माहिती आहे ना?
हा.
कुठे ठेवली काय माहिती? हां, माझ्याच बॅगमध्ये मीच परत घेऊन फिरतोय माहिती आहे तुला.
बॅगमध्ये
हे काय माझ्याच बॅगमध्ये दवा आहेत.
हम्म.
ठीक आहे, हे दोन बा दोन दवाई दिल्या. ती जेवत नाही ना, तुम्हाला सांगतो मी, ते जेवणासाठी हे बघा आता ती जेवत नाही म्हणून तिला त्रास होतो. हे बी औषध घेतलं तिला. आता जेव आता जेवली पाहिजे. हे औषध खायचं जेवल्यानंतर, ते पियायचं, सॉरी खायचं म्हणतो मी, ते औषध घ्यायचं आणि ते पण घ्यायचं, ते आताच नाही घ्यायचं, ते त्रास होऊ नये पोटातला वगैरे त्यासाठी असं काही औषध आयुर्वेदिक आहे दोन्ही पण, त्रास होऊ नये म्हणून दिलेले ते डॉक्टरनी.
ठीक आहे. ठीक असं. हम्म.
त्याच्यामुळे नेलं होतं दवाखान्यात. तुम्हाला सांगतो लईच फजिती झाली सकाळपासून, मी एवढा एवढा परेशान आहे डॉ दवाखान्यात जाऊन. चला भेटतो मी तुम्हाला थोड्या वेळात. चला मित्रांनो, ही आली तर मम्मी बी आली, तर मम्मीने जॉईन केलेलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि इकडे शिवानी बघा,
फेकून आली का शिवानी तू?
नाही ना हो, खाल्लंय.
तिला दिलं तर सफरचंद खायला, तिने सफरचंद कुठं टाकला काय माहिती. कुठे सफरचंद शिवानी?
खाल्लंय.
हां,
खाल्लंय.
एवढ्या लवकर तू खाऊ शकत नाही शिवानी,
अर्धच खाल्ला.
खाऊ शकत नाही तू एवढ्या लवकर सफरचंद खाऊ शकत नाही. कुठं लपवला खरं खरं सांग.
कुठे?
खाल्लंय.
आता सफरचंद धुंडण्यावरून मॅटर करायला लागले तुम्ही, म्हणजे एवढं आलं किती आवड काम यार मम्मी.
नाही खाल्लं.
नेमकं नेमकं व्हिडिओमध्ये तुमचा सफरचंद चालू, मला काही समजणार नाही. एवढे कमीत कमी सकाळपासून पाच सहा सफरचंद असेल, मी तीन खाल्ले असतील बसल्या बसल्या.
मी दोन खाल्ले.
आताच कुठे?
खाल्लंय.
हम्म?
खाल्लंय ना.
खरंच का? आणि मी शोधला तर
दुधीत ठेवून आलीस.
नाही.
घेऊन ये सफरचंद, उठ आणि घेऊन ये लवकर, लवकर घेऊन ये उठून,
बरं हे काय गोष्ट आहे का बरं?
उठून
का बळच लहान लेकरांशिवाय असं असतं का?
अहो.
उठून घेऊन ये लवकर, मला नाही माहिती, सफरचंद घेऊन ये उठून,
पण एक सफरचंद खाण्यावरून एवढं किरकिर करायची गरजच नाही ना.
लवकर घेऊन ये. मग मी किरकिर कुठं करायला?
तिला म्हणाले मी, तिला खायला काय झालं मग?
मी किरकिर करायला नाही, आता तब्येत तिची खराब झाली.
अरे तुम्ही आम्हाला म्हणायला पाहिजे खा म्हणून.
मी खा म्हणतो ना, मी कुठं नाही म्हणतो कोणाला. तिकडे बघ सफरचंद संपला म्हणे, तिकडे बघा संपला, खाल्ला सफरचंद, हे बघा खाल्ला.
काय खाते.
कसं आहे, मी नसनसपासून वाकिफ आहे, कुठं गोष्ट कुठं आहे, कोणती गोष्ट कुठं नाही.
तेवढं एक सफरचंद संपायला काय वेळ लागत?
मग मग डॉक्टरनी काय सांगितलं त्या मॅडमनी, रक्त कमी आहे, तर खावा म्हणे.
खाते ना मग आता.
ते तुम्हाला ते ते सिरप दिलं आहे मल्टीविटॅमिनचं, ते पेलं पाहिजे. तुला काय वाटतं बरं मम्मी, तू पिलती कधी मल्टीविटॅमिन सिरप?
मला मला कोणतीच गोळी नाही लागत, मल्टीव्हिटॅमिन नाही लागत, अन, हम्म, भाकरी खायची नाही लागत टॉनिक.
हां, मग सकाळी कशी ॲक्टिंग करीत होती?
बघू द्या इकडं, ठेका इकडं, ठेका तुम्ही बाटली नाही फुटत.
फेकू नका फुटन पा काचा बिचाच्या असून.
हे बघा, हे औषध आणले.
दाखवलं ते मागाशीच दाखवलं मी.
मग याने काय होतंय, फळाचं ज्यूस आहे.
अरे आयुर्वेदिक आहे, उलटं चांगलं आहे ते.
हं.
माझी कंडिशनच झाली, काय सांग काय सांगावं आता.
ॲक्टिंग करून दाखव मग ते. हां, काय सांगावं म्हणजे, तुला खा म्हणलं तर खायचं. पाय आता मला किती मोठे मुद्दे सापडतील. शेवटी टार्गेट कोण होतं व्हिडिओमध्ये नेमकं? आता व्हिडिओ टायमाला, संध्याकाळ टायमाला, म्हणजे सकाळी तब्येत खराब झाली. मम्मी तुला काय वाटतं, सकाळी तू तब्येत खराब झाली कशी करत होती सांग.
हं. तर काय सांगू तुला,
मग सकाळची गोष्ट सांग ना आता. सकाळचा मी व्हिडिओ काढला नाही, कारण मी काढला थोडा बहुत, ते मी ॲड करेन याच्यामध्ये, ॲड करतोच आहे मी व्हिडिओ तो.
मला काय माहित तू कधी व्हिडिओ काढला.
पण त्या व्हिडिओमध्ये ती कशी करत होती, रडत होती ती लहान पोरांनी पापा माहिती आहे.
तू उद्यापासून जेवण करशील.
रडत होते
मग
हं.
पप्पा, माझी कंडिशन बेकार.
मग कंडिशन आहे का? कंडिशन असली कसली कंडिशन बाबा, एवढं नसतं शिवाय. या बा तुला ना खाल्लं ना पिल्लं ना माणूस चांगलं राहतं, काही तंदुरुस्त.
हं.
आता
यूट्यूब फॅमिली वेगळं समजन, तसं काही नाही आहे.
हा मी हेच म्हणणार होतो तुला, मी तू आता परत एकदा सांग व्हिडिओमध्ये.
हां, ते कसं आहे, तुम्ही वेगळा गैरसमज होईल तुमचा, तसं काही नाही आहे.
हा. वेगळा गैरसमज आहे.
तिचं असंच पोट दुखत होतं.
लगेच कमेंट बॉक्समध्ये प्रेग्नेंट आहे प्रेग्नेंट आहे करू नका.
नाही नाही, तसं काही नाही. तू एवढं नको ओरडू, सगळ्याला कळतं.
हां, इथं लगेच बाहेर दुसरीकडे घराच्या बाहेर तुम्हाला सांगतो लगेच मिसअंडरस्टँडिंग व्हायची घराच्या बाहेर. मग लईच अवघड काम आहे.
ती अशीच कमजोर आहे आणि ती खात नाही, त्याच्यामुळे ही वेळ येते.
हं? शिवाय अजून वड इकडं
आणि जर जेवण केलं ना तर औषध गोळ्याची वेळच नाही येत. आणि तिला असं काही नाही, ती अशीच
ते बस ठीक आहे, ओके. हे ओके. सफरचंद गायब झालं होतं, तुम्हाला सांगतो मी. आता सफरचंद सापडलेलं आहे, काहीच नाही. आता तब्येत जरशी बरी आहे तिची.
सफरचंद असेच कलर यायला लागले तर लाल कलरचे सफरचंद
पिवळ्या कलर सफरचंद, हिरवे बी बाहेर लागते. हिरवे खाल्लेत का कधी?
हां, हिरवेच येते.
थोडे आंबट आंबट असतात, बाहेर लागतात.
मला नाही आवडत.
तर चला आता सफरचंद स्टोरी इथपर्यंत आलेली आहे. आता आम्ही वरती चाललो आग लावायला रोजच्याप्रमाणे बिल्डिंगला.
बेडगी.
आपल्या वरती टॅरिसवरती जरा पेटवायचं आहे, शेकोटी करू आम्ही. गार लागत तर नाही, गार नाही लागत ना पप्पा इकडं? गारच लागत नाही, कशाला जायचं वर?
तुला कोण म्हणणार आहे का घरामध्ये हे खाऊ नको ते खाऊ नको? तू तुझ्या मनाने खात राहायचं ना.
बाप मी आज लय बोलणे खाल्लेत खाण्याविषयी.
हां,
लय बोलणे खाल्लेत खाण्याविषयी.
कोण बोललं तुला?
कोण बोलतो तुला?
आजी बोलली.
मम्मी. हां, मग पप्पा, मग
हम्म. आज
ए फिरून फिरून कशी बोलते, मी तिला विचारलं ती वेगळंच काहीतरी उत्तर देते. जाऊ दे आता.
जाते दातात अडकलं काय?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता पेशंट बरं झालेलं आहे. मग धरून मी तुम्हाला तेच सांगितलं. तरी सकाळची तुम्हाला अवस्था दाखवली असती ना तर लय अवघड झाली होती अवस्था. अचानक मध्ये चक्कर यायला लागल्या, कसं तरी व्हायला लागलं, कसं तरी व्हायला लागलं. म्हणे काय होत होतं मम्मी तिला?
सफरचंद लाल कलरचे नाही ते, हिरवे हिरवे.
अरे सफरचंदाचा मॅटर बंद करा ना तुमचा. इकडे व्हिडिओ चालू असताना तुम्ही सांगा तिला काय झालं होतं काय नाही. तर सफरचंद लाल नव्हते
काही नाही झालं, पोट दुखत होतं आणि सगळ्या बायांचं पोट दुखतंच, त्याच्याबद्दल काही नसतं तसं.
ते बायांचं दुखतं म्हणजे ते चक्रा नव्हते, बा पोट दुखत होतं, जास्तच पोट दुखत होतं, चक्कर आल्यासारखी होत होती.
हं, पोट दुखतं त्याला काय असतं. चक्कर नसती येत दीपक, तुला काय काय डोकं करून काढतो.
<laughs>
चक्कर थोडी येते बरं. पोट दुखतंय तिचं, तिला प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे पोट दुखतं.
सकाळी कशी करत होती मग ती?
मग ती तशी करते, ती सहन करत नाही म्हणून तशी करते ती.
बरं जाऊ द्या, भेटू आपण उद्या.
मग
Good night, take care, bye bye.
सकाळी कशी करते ती, सकाळी कशी करते, तिला सहन नाही होत.
आता तुम्हाला डी एस के तोंड दाखवणार नाही. चला bye bye, good night, take care, भेटू.
शुभरात्री सगळेजण, शुभरात्री.
हम्म.
जेवण झाले असले झोपून राहा. थंडीचं बाहेर निघू नका, थंडीचं काळजी घ्या.
हम्म. आता तुम्हाला वाटत असेल बाबा आम्ही सगळेजण जेवलो का नाही जेवलो, तर आम्ही बी जेवलो.
हा, जेवण जेवण झालं आमचं.
आमचे जेवण वगैरे सगळे झालेले आहेत. त्यानंतर हे हा व्हिडिओ घेण्यात येणार आहे. हिचे एक्सप्रेशन बघून तुम्हाला असं वाटत नाही का की जास्तच काही?
अरे तिला जर असं जर नेलं असतं ना तर आयुष्यामध्ये नेऊन ॲडमिट करावं लागलं असतं सकाळची.
हम्म. हम्म. सकाळची कंडिशन पप्पा तुम्ही पाहिली असती ना तर लयच अवघड होतं माहिती आहे का. डायरेक्ट अंगच सोडून देत होती.
हा. असंच करते.
हा जशी झुलक्या मारीत होती आणि डायरेक्ट अंग सोडून देत होती माहिती आहे का.
हम्म.
आणि तिथं त्या गेटच्या समोर असं पडले. मला म्हणजे उचला उचला मला चक्कर आले, उचला उचला मला कसं तरी आलं. काय शिवानी,
म्हणजे दुखत होतं डोकं.
जाऊ दे आता, चला.